नमस्कार. अ, नमस्कार. अ, आपण आलो आहेत अ, मनवेल, अ, तालुका यावल, जिल्हा जळगाव येथील अ, प्रयोगशील शेतकरी अ, माननीय अ- अरुण अ, काळू पाटील. अ, अरुण दादांनी अ, जिवंत जीवामृतचा त्यांच्या शेतात प्रयोग केला होता. तर अरुण भाऊंकडूनच ऐकून घेऊ अ, त्यांना जिवंत जीवामृतचा काय फरक पडला. अ, आबा, आपण जिवंत जीवामृत आपल्या शेतात वापरलं होतं, कुठल्या पिकाला वापरलं होतं आणि त्याचा काय परिणाम मिळाला आपल्याला?
साहेब, मी अ, केळीला वापरलं.
केळीला.
हां, केळीला पील बागाला आणि केळीलाही वापरलं. जैनचं रोप लावलेलं आहे मी.
अच्छा अच्छा.
अ, सात जूनचं आहे माझं.
सात जूनचं. ओके ओके. केळीच्या पिलबागाला वापरलं.
हो.
अच्छा, आणखी दुसरं?
अ, रोपालाही वापरलं आहे.
रोपाला पण आणि पिलबागाला वापरलं.
हळ हळदीला वापरलं.
हळदीला पण वापरलं. ओके. अ, बरं सर, अ, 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 जिवंत जीवामृत दिल्यानंतर काय फरक जाणवला तुम्हाला?
बराचसा फरक वा- वा- मिळाला साहेब त्या विषयापासून. म्हणजे जमीन भुसभुशीत झाली, थोडी गांडुळांची संख्या दिसायला लागली आणि पिकावर आपण जे समजून घ्या हे कॅल्शियम नायट्रेट जे वापरतो त्याच्यापेक्षा ह्या जीवामृत जिवंत जीवामृतने चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आलेले आहेत. पान वगैरे ग्रीनरी वगैरे चांगल्या पद्धतीची आहे.
अच्छा, म्हणजे थोडक्यात पहि- पहिले आपली जमीन भुसभुशीत झाली, गांडुळांची संख्या वाढली आणि आपण जो कॅल्शियम नायट्रेट देतो त्या कॅल्शियम नायट्रेट देण्यापेक्षा या पद्धतीने दिलेला कॅल्शियमचे रिझल्ट आपल्याला चांगले मिळाले.
खूप चांगली पद्धती आहे. आणि शेतीचं शेतीचा वैशिष्ट्य आहे साहेब, शेती जिवंत राहिली तर बाकीच्या गोष्टी शेतकरी जिवंत राहू शकतो.
आबांच्या म्हणण्यानुसार शेती जिवंत राहिली तर बाकी गोष्टी पण जिवंत राहतील. म्हणजे अ, म्हणजे फार छान. सर, आणखी तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार की शेतकऱ्यांनी जिवंत जीवामृताचा त्यांच्या शेतात उपयोग केला पाहिजे का नाही?
नाही, केला पाहिजे साहेब, आणि त्याच्याशिवाय पर्याय नाही ना. येणाऱ्या दिवसात जिवंत जीवामृत शिवाय किंवा सेंद्रिय शेती करण्याशिवाय पर्यायच नाही. रासायनिक शेतीने तर पुढचे दिवस एकदम अडचणीचे आहेत.
आबांच्या म्हणण्यानुसार अ, सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती केली पाहिजे, कारण रासायनिक शेतीने फार अवघड होणार आहे पुढे. म्हणून हा.
पुढच्या पिढींसाठी तर खूप अडचणीचं आहे साहेब. ती शेती जिवंत राहिल्यानंतरच बाकीच्या गोष्टी घडू शकतात, नाही नाही तर नाही. खूप भविष्य अंधारात आहे शेतीचं, कारण मार्केटिंग अलग अलग पद्धती होते रासायनिकमध्ये. त्याच्यामध्ये शेतकरी भोळा आहे, त्याला बाकीचं कुठले काय त्या गोष्टी कळतच नाही. म्हणून थोडंसं सेंद्रियकडे जर आलं तरी म्हणजे त्याचे रिझल्ट आहेच.
अ, आबांचं एक म्हणणं आवडलं, शेतकरी भोळा आहे आणि भविष्य शेतीचं अंधारात आहे. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी, म्हणजे आबांनी सांगितल्याप्रमाणे मला तरी वाटतं की आपण नैसर्गिक अ, जे निविष्ट आहे, अ, सेंद्रिय शेती झालं, ह्या श- अ, गोष्टीचा जर आपल्या शेतात वापर केला तर आपली शेती जिवंत राहणार आहे. सर, तुम्ही शेतकऱ्यांना काही संदेश देऊ इच्छिता?
शेतकऱ्यांना तर सेंद्रिय शेती करायलाच पाहिजे साहेब. प्रत्येक शेतकऱ्याने एक देशी आपली जी देशी गाय आहे ना ती वा वागायला पाहिजे आणि त्याला जोडधंदा म्हणून हे जर तुमच्या प- प- आता जीवामृतमध्ये अंड वगैरे लागतं तर त्यांनी थोडंसं कोंबड्याही ठेवलं तरी काही अडचणी, त्याला तोही बेनिफिट भेटणार आहे. आणि शेतकऱ्याला ते काही अडचणीच्या विषय नाहीच.
आबांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाने एक देशी गाय ठेवलीच पाहिजे आणि अ, दुसरं म्हणजे जोडधंदा म्हणून पण शेतीकडे बघितलं पाहिजे. आपण कोंबड्या पण ठेवू शकतो. आबांकडे स्वतः एक अ, देशी गाय आपण बघू शकतात आणि त्याच देशी गाईचा आ- आबांनी शेणाचा उपयोग आपल्या जीवामृतमध्ये केला आहे. अ, आबा, अ, हळदीत काय फरक जाणवला?
हळदी चांगल्या पद्धती आहे साहेब. हळदी चांगल्या म्हणजे परिसरात हळदी पहिल्या नंबरची माझी.
अरे वा. धन्यवाद आबा, तुम्ही अ, जिवंत जीवामृतचा अ, जो काही सकारात्मक परिणाम आहे, जिवंत जीवामृतमुळे शेतीला काय फायदा होईल हे सांगितलं, त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.